तर आम्ही सगळं आवरून बस, म्हणजे आवरलंच होतं आमचं, कपडे बिपडे भरत होते काय मी विराचे काढले होते.
नाही काय झालं, माझ्या भावाची ना जत्रा होती, तर ब म्हणजे माझ्या माहेरची जत्रा पण होती, तर मग आम्हाला जायचं होतं जत्रेला. तर आम्ही आता कपडे बिपडे भरतच होतो आणि चार वाजता निघू म्हणलं. मग पटापट आवरून घेतलं सगळं आणि लगेच आता फोन आला गावातून, ते माझं म्हणजे भाई आहे ना ते वारले, चुलत भाई, सख्खे चुलत भाई आहे ते वारले.
चुलत म्हणजे पप्पांचे चुलत भाऊ आहे ना, सख्खे चुलत भाऊ.
हां, तर मग आता तिकडे जायचं आहे. नाही तर आमचं सगळं आव म्हणजे आम्ही विराची काही विराची बॅग भरीत होतो.
मी तर भरलाच होते विराचे कपडे, माझे आणले होते.
हां हां, आणि सगळं आवरत आलं होतं आमचं, भांडे वगैरे सगळे घासून झाले.
बरं झालं आम्ही गेलो नाही पुढं, त्यात आम्ही थोडं लेट ठरलं आमचं जायचं.
बरं झालं आम्ही आता निघून जर गेलो असतो, हां लेट ठरलं, नाही तर सकाळी लवकर जर गेलो असतो ना तर अवघडच झालं असतं नाही का.
हम्म मग निघून मम्मी ते जाणार आहेत.
तर मग आता आहे ना मला तिकडं मोतीला जायचं आहे. मला गावातून सारखे फोन येते माझ्या जावांचे.
हम्म
चालले आता मोतीला, आता जाऊ दे नाही का.
हम्म
अशोक मामाला सांगितले फोन करून, असं असं झालं.
हम्म मावशीला सांगितलं ना?
अशोक मामा म्हणे मग नाही येता येणार तुम्हाला. नाही नाही सांगते ना मावशीला.
हम्म, कारण तर मावशी म्हणलं ते
हा ना, मावशी म्हणजे मी वाट पाहिजे. आम्हाला यायचं होतं बरं का, आम्ही निघणार होतो आता, पण ते माझा तो तो किशोर भाऊ नाही का, तो माझा भाया, तो वारलाय, मग तिकडं जायचंय मग तिला. हा वारला ना तो आज. ते त्यांना आधीच पॅरलाइज झालता, पण ते साखरेमुळे त्यांचा आजारच बरा नाही झाला. हम्म, मग आता जायचंय तिकडं. नाही तर आमचं सगळं आवरलं होतं, निघणार होतो आम्ही आता.
वीराला पुसता ना म्हणून रडू राहिली.
ते तुटलं ना माझ्या डोक्यात हाणार आहे.
खुश होती. कर असं. इकडं बघ, कोण आहे ग? आवाज दे. हॅलो,
मी फरची पुसते सांग. हॅलो फ्रेंड्स, मी फरची पुसते, तुम्ही मला फरची पुसू लागायला या. हम्म. हम्म. सांग ना हॅलो फ्रेंड्स.
बोल ना त्याच्यात, याच्यात बोल ना.
तिला उचललं नाही कधी, तिला ती रडती.
ताडक्यात लागत होतं. दुसरं नाद लावतील गाडीत फिरवा. जा हो बाबा ग, विराला घेऊन जा बाबाच्या दुकानात जा.
तिला इथं मी बनवून राहिलो पॉपकॉर्न आणि आता ते टाकले मी याच्यात, याच्यात झाकण ठेवायचं. आणि किती मिनिटात होते रे असे? किती मिनिटात होते?
होतं एक दोन मिनिटं.
तो बाबाला सांगा आता भारी टप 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 होते. हां,
हम्म.
आणि वीराला आता गावातून चक्कर मारून आणला. वीरा खुश, वीरा खुश, वीरा खुश. हा हा हा. अशी पॉपकॉर्न का उड्या आण राहिले बघ ना, झाली.
डबी भरली असं ना. झालं करा बंद, जळून जाते. करा बंद.
थांब ना, केलं ना, कमी केलं, थांब ना, खाली तशीच राहते.
जळाल्यावर मला नका सांगू.
मी नाही जाणार, मी आहे ना. कढाई तर गज भरली ग.
मग जळण आता बंद करा. छान केलं होतं.
बापरे, घे मोठं ताट घे, मोठं ताट घे, मोठं ताट घे. एवढं सोपं पॉपकॉर्न. आलोय आम्ही घरी, या घरी. नाही घरी आलोय आता, इकडे या. धर, मी याच्यात ओततो.
थोडं ऊन द्यायला होतं का? नाही नाही, बरोबर झालं. कॅमेरा पण चालू झाला.
बापरे, लय छान छान झाले. थोडे आता थोडीशी येऊन द्यावं लागेल ना.
सुकून द्यायला ना मग अशी लागत काय?
हम्म हम्म सुकून द्यावं लागेल पाच मिनिटं. हा, कशी झाली?
हा, मिस्टरांनी पहिल्यांदा बनवलं.
खरंच मी पहिल्यांदा गेले.
म्हणजे माझं मी बनवलं होतं आधी, पण मिस्टरांनी नव्हते बनले बनवलेले.
थोडं नमक मारावं मारू जाऊ दे वीरासाठी.
काय गरज नाही तुम्हाला मारायचं. तर आहे ना, मम्मीने ते आज सकाळी सकाळी तिकडे दारावरती ना भाकरी घेऊन गेलेले, म्हणजे जेवण, आणि सकाळी सावडायला पण गेले होते. आणि आता विरानीच घरी, आणि विराना एवढी रडत होती, आता बळच नादी लागली. आता टी व्हीच्या नादी लावले विराला, आहे ना विरू? आणि आमचा पसारा बघा खाली खाल्लेला पुऱ्या घरात करतो आम्ही.
तोंडाला काय काल लावलं बाई लय काले हात बीत केले तू. कॅमेरा पाहून पळून गेली वेरुडी. आहा, अय्यो पायावर पडलं. काय काय बाई काय नाव नाव करायचं आम्हाला. तर आम्ही घर झाडणार आहे. विराचं आत्ताच जेवण झालं आणि विराने सगळं सांडून दिलं. तरी आता इथं एवढंच नाही तर पुऱ्या घरात करते. <laughs> आज तरी थोडी खाली बसली होती खायला. तर सध्या आहे ना आमचं जरा नॉन व्हेजच चालू आहे. आता कोंबडा खाऊन आज लगेच आहे ना, आज कोंबडी खा.
पोट नाही भरलं रे त्या दिवशी. आज कोंबडी आणि खरं तुला सांगू का, खरं रस्सा भात ना पोटच नाही भरत.
बिर्याणी पाहिजे ना.
बिर्याणी आणि
तर आहे ना आता एक पप्पांनी एक कामाला म्हणजे जोडपं आहे पा पाठवतो आणि मग ते पप्पाच्या मित्रांनी ना घेऊन आले होते इथं त्यांना. मग ते आल्यावर आम्हाला आम्ही ना लय भारी चितलो. <laughs> म्हणजे कामाचं लय भारी नियोजन केलं होतं. आता म्हटलं ना असं काम तसं काम हे ते. आणि ते बाबा आले ते एवढे वयस्कर,
मुळात आहे ना यायच्या अगोदरचा विषय असा झाला, मम्मी लगेच म्हण
म्हणजे मम्मी म्हणली कामाचं आता काही नाही, गरजच नाही आपल्याला.
हा मम्मी काय गरज आहे कशाला नाराज
म्हणजे धुण्याचं होऊन जातं, स्वयंपाक आपण मिळून इतक्यात होऊन जातो. मग उराते काही भांडे फरच्या ते ते सकाळी सकाळीच होऊन जातं.
भांड कपड्याचा विषय संपला, कपड्याला मशीन आहे,
हा, स्वयंपाक आपण दोघं मिळून इतक्यात होऊन जातो. म्हणजे मम्मी करू लागते कधी कधी आणि भांडे फरच्याचं ते सकाळी सकाळीच होऊन जातं. मग त्याच्यामुळे एवढं काही काम नाही राहत. मम्मी म्हणली कामाचं नकोच म्हणत होती मम्मी, पण म्हणलं बरं आहे मम्मी भेटलं तर तेवढंच होऊन जाईल म्हणलं. कधी कधी मम्मी नाही का आता ते भाजीपाल्यातलं गवत वगैरे काढती, तर मग ते ते तरी काढायला होईल मम्मीला. म्हटलं ब येऊ दे तर खरी. आले आणि ते आजोबा एवढे वयस्कर होते, त्यांना काही काम होणार आहे. तर त्याच्यात मग म्हटलं आम्हाला शक्यतो ना म्हणजे घरातल्या कामासाठीच पाहिजे. ते बाबा म्हटले ती म्हणजे ते ती थकलेली म्हणे, म्हणजे आम्हाला इथं राहायला सोय करा म्हणे तुम्ही, पण ती थकलेली तिला काही काम नाही होणार. <laughs> म्हणजे आम्ही आतापर्यंत जेवढे बघितले का सगळे आम्हाला असेच भेटले, वे वयस्करच भेटले.
थकलेलेच भेटले.
म्हणजे काम आता आपल्याला पण बरोबर नाही वाटत ना वयस्कर माणसाकडून, म्हाताऱ्या माणसाकडून काम करून घ्यायला. मग बाबांना म्हटलं आम्हाला तर घरातल्याच कामाची गरज आहे ह्या घरामध्ये. आता काय भांडे भांडे आणि फरच्याच एवढंच घरातलं काम असं म्हणजे.
घर काम फक्त.
पण ते जर वयस्कर असले त्यांना सांगावं तरी कसं वाटतं ना. आता पाठीमागे एक आजी पाहिलं होतं त्यांचं तसंच झालं. म्हणलं नको सांगायला यार वयस्कर आजींना, आपल्याला पाप लागायची बारी. त्याच्या आधी एक बघितलं ते तसंच.
आणि त्याच्या आधी एक बघितली होती, तर ती नाही ना कामच उमजत नव्हती, मंदच होती जरा. ती होती जरा बरी, पण लय मंद होती.
तिला दिसायला कमी होत. एक तिला ते येड,
नाही नाही ती ती एक तिला काहीच म्हणजे कळायचंच नाही, भांडे धुवायचं नाही कळायचं, काहीच नाही काहीच नाही,
ती काय येडीच होती हो, तिला काही तिला भांड तिला भांडे धुवायला साबण कुठं आहे काय ते सगळं हातात द्यावं लागायचं तिला.
काहीच कळायचं नाही काम करायचं. म्हणजे आतापर्यंत एक पण असं चांगलं भेटलंच नाही कामासाठी, काय करणार. तशा नाही होऊन आता सवय पण लागली आम्हाला, म्हणजे नाही का असं पटापटा करून टाकायचं, एवढं काही राहतं पण नाही काम. आता आम्ही मिळून पटकन करून टाकतो. असं उरायला कामावाल्यांचं आता सर मम्मी गेली असं ना आता गवत काढायला, माझ्या मध्ये आत्ता येत बाबू चमचा कुठे गेली?
नाही, मम्मी तिकडे गेली समोरच्या घरी. समोर समोरच्या घरी.
बाईन त्यांच्याकडे गेली का?
हम्म.
मम्मी बाईन त्यांच्याकडे गेली.
बाईन त्या म्हणजे तुझी चुलती.
माझी चुलती. हम्म, आम्ही बाई म्हणतो मोठ्या चुलतीला. चाटून काय आज खूप लवकर बनवली बिर्याणी, कारण ना पोटच नव्हतं भरलेलं त्यामुळे.
असंच तुझं पोटच नव्हतं बरं.
खरंच नव्हतं भरलं, मला ना भूक लागली. मग मिस्टरना म्हणलं आता आहे ना आपण खूप छान अशी बिर्याणी बनवू.
तरी माझ्या डोक्यात दम बिर्याणीचा विषय होता, पण अश्विना मध्ये पाच काय केला तर माझ्या डोक्यात दम बिर्याणीच होती आज.
दम बिर्याणी होती, मी कुठं नको म्हणले. इकडं सुक्का फ्राय आमचं फेवरेट जेवण आहे. काही खाऊ वाटलं का हेच खायचं, पोटभर जेवायचं असलं तर.
येस.
आणि वीरा मस्त झोपली आहे म्हणून आमचं चाललंय इथं व्हिडिओ. म्हणजे बाबा म्हणजे मग आम्ही ना दुसरं काही काम नाही, फक्त शेतातलं काही काम असेल तर ते करेन. आता शेतात रोज थोडीच काही काम असतं का?
शेतात काहीच काम नाही आपलं, शेतात नाही काही काम.
हम्म? तेच ना, शेतात थोडीच रोज काही काम राहतं. शेतात कधी मध्ये पाणी भरायचं, त्याच्यानंतर गवत काढायचं असलं तर एक खटी मग ते देता येतं. पण आता सध्या यावेळेस मम्मीने मिस्टरांनीच थोडंसं ह्या कांद्यातलं काढलं होतं, कारण आधी पाया लावून काढलेलं होतं. मग शेतात कुठं लई कामं असतात, त्याच्यामुळे असल्यांना ठेवणं उपयोग नव्हता.
विराज काय नाटकं चालू आहे रे?
काय लावायचं?
हा काय नाटकं चालू आहे? चला घरी, चला घरी चला. हा परत तिला आणायचं नाही का इकडं? ए आजी आली का?
कुठे गेली ग आई?
ए आई आली ना, आई आली,
बाबाला सांग ना कुठे गेली आई.
आई आली ना घरी.
बाबाला विचार.
आजी घरी जेवण करू राहिली. चल चल आजी ग.
चल जायचं आपण, चल चल चल.
उठ.
कोणतं म्हणतो? चाललो मी.
ए
बाय.
आजी आली का? बाय बाय जाय डळ अशा दादाला ना जाय.